हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना.
नमस्कार भावा बहिणीला.
तर भावा बहिणींना मी ह्याच्यासाठी व्हिडिओ काढते बरं का, तुम्हाला खरं ते सांगते. बऱ्याच भावा बहिणींचं काय काय प्रश्न आहेत, मला भरपूर माझ्या भावा बहिणींना तुम्हाला सांगते लय आधार दिला. तर तुमच्या आधाराची गरज होती भावा बहिणींनो, ते तुम्ही आधार बी दिला आणि अजून बी तुमच्या आधाराची गरज आहे, तर तुम्ही नक्कीच मला आधार द्या. काय माझ्या बहिणीनं तुम्हाला सांगते, ज्यावेळेस दुःखद निधन झालं माझ्या आईचं, त्यावेळेस तुम्हाला सांगते बऱ्याच बहिणींना तुम्हाला सांगते व्हिडिओ पण बनवलं, व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्हाला सांगते आधार पण दिला, आधार देण्याचा प्रयत्न केला पुरेपूर. तर त्यांचं तुम्हाला सांगते खरंच मनापासून मी धन्यवाद म्हणते भावा बहिणींनो.
धन्यवाद भावा बहिणीला.
तर आता तुम्हाला सांगते आज आईचं सगळं झालं, म्हणजे सावडायचं दहावा झाला, आपापल्या मार्गाने भावा बहिणींनो जी ती पाहुणे रावळे जी आली होती ती आपापल्या मार्गाने तुम्हाला सांगते जी ज्या ज्या त्याच्या घरी गेली, बरोबर का.
सगळं सगळं ठीक आहे.
तर तुम्हाला सांगते काही मजबुरी असते त्या आणि ती सारख्या पण नाही सांगाव्या वाटत बरं का, पण सोशल मीडियावरती आहे आपण व्हिडिओ बनवतो. आता काही लोक म्हणतात की व्हिडिओ बनवू नका, तर भावा बहिणींनो जर आपल्याला चार पैशाचं कुठंतरी साधन आहे व्हिडिओचं आणि जे पण आपलं सुख दुःख असेल हे आपण तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. सुख असलं म्हणजे सुखात तू सुद्धा तुम्ही शामिल होता, मग ज्यावेळेस सुख असतं त्यावेळेस तर तुम्ही कधी असं म्हणत नाही की ह्यांना फक्त व्हिडिओचंच पडलेलं असतं, व्हिडिओच काढतात. मग सुखात तुम्हाला शामिल करत असतो, मग दुःखात का तुम्हाला शामिल करायचं आहे सांगा. तुमच्या म्हणजे आमच्या सुखात दुःखात शामिल तुम्हीच आहे. आणि भावा बहिणीनं तुम्हाला म्हणतो म्हणजे तुम्हाला सांगते भावा बहिणींचा दर्जा दिलेला आहे. आणि जी काय असेल तुम्हाला सांगते जी माझी भाऊ बहीण आहे ती मनापासून सपोर्ट करणार, ती सपोर्ट पण करते ती. आता काय भाऊ बहीण पण अशी पण आहे ती भाऊ बहिणी तुम्हाला सांगते. आता मी तुम्हाला खोटं बोलणार नाही, एक दोन आयडिया तर मी खरंच सांगते मी ब्लॉक मारले बरं का. कशामुळं माहिती आहे का, आधीच तर तुम्हाला सांगते माणूस कुठल्या स्थितीत आहे कुठल्या स्थितीत नाही, टेन्शनमध्ये आहे आणि त्यात वर तुम्हाला सांगते वर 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 टेन्शन द्यायचं त्या माणसाला असं पाठीमागं खेचायचं, काय भेटतं बरं काय लोकांना. सध्या काय झालंय काय नाही तर तुम्हाला सांगते हो का, दुःख झालेलं आहे, माणूस रडतं, रडायला लागलं तरी पण प्रॉब्लेम येतो. आता कसं आहे माहिती आहे का, न विसरणारं हे दुःख नाही, ज्या ज्यावर ही बेदल्यात गोष्टी त्या समजू शकतात की हे दुःख आईबापाचं दुःख. आता बापाचं दुःख तर तुम्हाला सांगते आजपर्यंत आपण विसरत आलेलो होतो, पण आईचं ते म्हणतात ना वडील म्हणजे बाप जरी नसला, तुम्हाला सांगते बाप जरी नसला ना तरी आई आहे ना तिच्या पदराखाली तिच्या तुम्हाला सांगते पंखाखाली घेऊन ती लेकरं तिची सांभाळत असते. आणि आईचा लय मोठा आधार असतो लेकरांना. आता तो पण आधार तुम्हाला सांगते ते आपल्यापासून गेला तर कसं होतं माहिती आहे का, असं आपला आधारच सगळा गेल्यावर वाटतो, कुणाला पण वाईट वाटतं ह्या गोष्टींचं. आणि तो आधाराची जी तुम्हाला सांगते साथ ही माझ्या पुरेपूर माझ्या भावा बहिणीने देण्याचा प्रयत्न केला बरं का, कमेंटच्या माध्यमामधून. तुमच्या कमेंट पण वाचल्या भावा बहिणींनो, खरंच ती कमेंट म्हणजे असं खरंच सुखात पण तुम्ही साथ देता आणि दुःखात पण तुम्ही साथ देता, तर अशी तुमची कायम साथ राहू द्या भावा बहिणींनो. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, एक स्वामिनी म्हणून एक I D कुणीतरी खोलून आलेला आहे. परत अजून अशा दोन तीन I D आहेत त्या, त्यांचं भरपूर असं प्रश्न आहेत. आता त्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, योगी लय स्वाभिमानी आहे, योगी काय तिच्या घरी घेऊन आव्याला जाणार नाही, ती हितच राहून आव्याला बिघडवणार आणि हितच राहून ती आव्याला सांभाळणार, असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यांच्यासाठी पण मी उत्तर देते भावा बहिणींनो. बारकाव्याने विचार केला तर हे लय मोठं आहे आणि तुम्हाला सांगते ज्याला ह्या गोष्टी समजल्या ते नक्कीच समजून घेईल, बरोबर आहे का नाही, खरं आहे का खोटं आहे भावा बहिणींनो सांगा तुम्ही मला. आता ज्या टायमाला तुम्हाला सांगते आवीची बायको, आवीची बायको जर आवीपाशी असती तर ती एक गोष्ट वेगळी होती, बरोबर आहे का नाही. पण आता तुम्हाला सांगते राहत होतं कोण, आई आणि आवी, बरोबर आहे का नाही, दोघं राहत होते ते. मग आता दोघं राहत होते. आता जरी तुम्हाला सांगते भाऊ आहे भाऊजय आहे, ती जरी तुम्हाला सांगते आईच्या महागारी जीवाच्या पलीकडे त्याला सांभाळ, त्याला सांभाळायचं पण आपण काय सांगत नाही, आता शेवटी तुम्हाला सांगते त्याच्याच हातात आहे, बरोबर आहे का नाही. जरी त्यानं जीवाच्या पलीकडे त्याला सांभाळलं, बरोबर आहे का, नाही तर एक दहा वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंत गप्पा गोष्टी करत बसताल. संध्याकाळची वेळ झाल्यानंतर ना तुम्हाला सांगते झोप झोपतेली, आता ही ह्यांच्या घरामध्ये झोपतेली, आवी त्याच्या घरामध्ये झोपल. मग ही लगे विसरणाऱ्या गोष्टी नाही त्या किंवा लगे विसरू शकत नाही, किंवा ह्या गोष्टींचा तुम्हाला सांगते त्याच्यावर कुठल्या गोष्टीचा परिणाम नको व्हायला, त्यासाठी तुम्हाला सांगते थोड्या दिवस तर तुमचं दाजी आणि मी पण इथं राहणार आहे आवीपाशी, काय गोष्टी त्याला ही वस्तूपर्यंत.
राहणार आहे आम्ही हो.
राहिला विषय आता आम्ही दोघी बहिणी, तर आता माझी बहीणसुद्धा कावीला घेऊन चालली होती, त्याला चल म्हणत होती, पण आवी काय तुम्हाला सांगते ती स्वतःहून काय गेलेला नाही. मी बी त्याला म्हणलं माझ्याबर चल, पण तुम्हाला सांगते तो काय नाही म्हणतो या नाही येत. तर आता जी काय आमच्या ह्यांचं बी म्हणणं आहे, म्हणजे आमच्या चुलतीचं झालं ह्याचं झालं, तर भावा बहिणींना आता ह्यात नव्यात नवं जर याव्याला आपण इथनं घेऊन गेलो समजा, तर तुम्हाला सांगते त्याला जी पुढं जाऊन जी लागणारी जी सवय आहे ही लागू शकत नाही लगे लगे. मग ती आता आपण त्याला घेऊन गेलो किंवा अचानकपणे आपल्याकडं दोन महिन्याने येईल, तीन महिन्याला येईल, चार महिन्याला येईल, चार महिन्याने येईल, तो जर इथं अचानक जर आला तर तो भास त्याला होणारच आहे प्रत्येक गोष्टीचा, बरोबर आहे का. तर त्यासाठी आहे ना विसरासाठी थोडासा वेळ लागणार आहे सगळ्या गोष्टींना. आता हो का प्रत्येकाला आपलं घर परपंच आहे, तर प्रत्येक माणूस आपापल्या आता ह्यात जाणारच आहे, कुणी इथंही होणार नाही. पण आता माझं कसं आहे माहिती आहे का, माझं झालं तुमच्या दाजीचं झालं, आता तुमचं दाजींनीच आता मला पण तुम्हाला सांगते लेकरू बाळ असतं किंवा काय असतं तरी मी पण तुम्हाला सांगते गेलोच आपण असतो होय.
जावं लागलं.
आता त्या ताईंचं असं बी माहिती आहे की आता योगीवर सगळे जबाबदारी पडले, तर माझ्यावर नाही जबाबदारी पडले, जबाबदारी पडलेली आहे ती का भावा बहिणीवर जबाबदारी पडलेली आहे भावा बहिणींना. पण आता कसं आहे माहिती आहे का, काय गोष्टी असतात ती बोलून आपण दाखवू शकत नाही. खरं आहे का खोटं आहे मला सांगा. काय गोष्टी न बोलायसारख्या असतात त्या थोडं तुम्ही पण समजून घ्या मला जी काय बोलायचं आहे ती. आणि ज्यांना बी समजलं तर ती नक्की समजून घेत्याल आणि ज्यांना नाही समजलं हे तर नावं ठेवणार आहे ती, बरोबर आहे का नाही. आणि काही लोक अशी पण आहे ती विनाकारण त्रास देणारे आपल्याला, तर ती त्रास तर देतच राहणार आहे ती. की काय होतं माहिती आहे का, एखाद्याची जी मजबुरी आहे ना, ही मजबुरी कधीच कोणी समजून घेत नाही आणि त्याला पाठीमागं कसा खेचायचा ही तुम्हाला सांगते, म्हणजे त्याला टॉर्चर कसं करायचं.
नाही घेत समजून.
आता एखादा माणूस टेन्शनमध्ये असेल तर त्याला अजून कसं टेन्शनमध्ये घालायचं, अजून कसं डिप्रेशनमध्ये घालायचं ही काही लोकांना माहिती असतं आणि ती त्या गोष्टी अनुभवू शकत नाही, कारण की ह्या गोष्टी सगळ्या आपण अनुभवू शकतो. आता ही माझ्या जागेवरती जी खरंच काय भावा बहिणीने तुम्हाला सांगते, जर विचार केला जरा बारकाव्याने विचार करा सगळ्या गोष्टींचा आणि त्यानंतर ना तुम्हाला जे काय मला बोलायचं ते तुम्ही मला नक्कीच बोलू शकता भावा बहिणींना. आता कसं आहे माहिती आहे का, घर एकदम सुनं सुनं वाटतंय, सुनं सुनं वाटतंय म्हणजे एकदमच सुनं सुनं वाटतंय. आता रात्री आवीनं काय केलं हे पण तुम्हाला माहिती आहे. आता काय भाऊ बहीण म्हणतात की आईला असं केलं तसं केलं, तर कसं असतं भाऊ बहीण माहिती आहे का, दोन टायमाची सजा ही जिंदगीभर माणूस नाही भोगू शकत. कारण की किती जरी काय केलं असेल ना माणसाचं, तुम्हाला सांगते आठवण ही तर येतच राहणार, बरोबर आहे का ना.
आठवण हो आठवण
वादेवाद तर आता त्याचा नाहीचा बी होत असेल, मी नाही म्हणत नाही बरं का, पण ती पूर्णपणे आईला विसरू शकतो का नाही विसरू शकत ना. आई ती आई असती.
असं की आई कसं का असं की आई चार दिवस गावाला गेली आहे, कुठं येणार आहे, मग असं बी नाही ना गोष्ट.
हा असं नाही ना की बाबा आई चार दिवस गेली ना तर ती महागारी येणार आहे, पण किंवा असं बी नाही की बाबा आई लहान आहे त्यामुळे त्या गोष्टी समजवू शकत नाही.
हं.
पण आता एक आधार जे असतो ना, ह्या आधाराची गरज त्याला आहे भाऊ बहिणींना. ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच समजून घ्या. आणि जे मला तुम्हाला सांगते सध्या जे वाईट बोलण्याचा प्रयत्न करतंय आवीच्या व्हिडिओवरती जाऊन किंवा माझ्या व्हिडिओवरती येऊन, तर मी तुम्हाला सांगते हो का, मी तुम्हाला स्पष्ट स्पष्ट सांगते भाऊ बहिणी, माझ्या डोक्याला टेन्शन होतं आहे सध्या, मी टेन्शनमध्ये आहे.
करते करते बाबा.
जर मला कोणी वाईट बोललं ना, मी डायरेक्ट तुम्हाला सांगते त्यांना मी आहे ना ब्लॉक ब्लॉक केले हो का. त्यांना बी टेन्शन नको, मला बी टेन्शन नको, कारण की आधीच माणूस सुखी दुःखी आहे आणि त्यात कुणाचं टेन्शन घ्यायचं तुम्हाला सांगा.
हो, तुला टेन्शन
आता कुठलीच मुलं आईबापासाठी रडत नसते ते असं नसत भावा बहिणी. आता रडणं पडणं तर ही होतं, माणसाच्या मनाला दुःख झालेलं असतं, पण आपल्या आजूबाजूचे लोक, आपल्या घरातले लोक, चुलतं झाली चुलती झाली, परत जी येणारे भेटायला लोक झाले, हे काय म्हणतात की बाबा तुम्ही रडत जाऊ नका, आईच्या आत्म्याला शांती लागणार नाही, तुमच्या आईच्या आत्म्याला शांती द्यायची का नाही. ह्यासाठी आपल्या आईसाठी पण तुम्हाला सांगते आपल्याला काही गोष्टी कंट्रोल कराव्या लागतात त्या, बरोबर आहे का नाही.
हो, मग काय आई आई वडील म्हणजे हीच असते आपली.
आई शब्द हा समुद्रापेक्षा पण मोठा आहे आणि बाप शब्द शब्द पण समुद्रापेक्षा बी मोठा आहे.
मोठा असतो.
आता बघा ह्यात कुणाला काय समजायचं आणि कुणाला काय नाही समजायचं हे तुम्ही समजू शकता भावा बहिणींनो. पण ज्या जी हालत आहे, ज्या जी मजबूर आहे, ही पण तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा थोडासा. समजून घेतला तर नक्की तुम्हाला समजेल आणि समजून नाही घेतला तर तुम्ही नक्कीच मला वाईट बोलसाल, हे तुमच्यावरती अवलंबून आलं, बरोबर आहे का नाही?
कसं आहे?
तर आता मला एक दोन म्हणजे असं भावा बहिणींना मला विचारलं की योगिता आईचा कावळ्यानं घास शिवला का? तर भावा बहिणींना तुम्हाला खोटं वाटेल पण आईचं वार ऐकतंय, मी खोटं बोलणार नाही. आणि वरनं परमेश्वर स्वामी पण ऐकते. तर तुम्हाला सांगते जी विसाव्याचा जी घास असतो ना, विसाव्या विसाव्याला घास ठेवलेला होता, ती गोडी शेव तसली गो गोड शेव असते ना लालकी, ती गोडी शेव शेवलेली होती आणि लाडू ठेवलेला होता.
हा,
आम्ही ती विसाव्याला ती ठेवून असं पुढं थोडंसं जात नाही, म्हणजे तिथं जिथं आपण केलं होतं तिचा अंतिम
हा. ही सव्वा देतात ना, हा.
त्यावेळेस तुम्हाला सांगते तिथं आम्ही गेलतो ना, म्हणजे तिथं चाललो होतो ना ते विसाव्याचा घास ठेवून, तर लगेच कावळा आला आणि तुम्हाला सांगते लाडू आणि गुढी शेव घेऊन गेला.
घेऊन गेला.
म्हणजे पक्षी येतात ना, ते पक्षी आलं आणि लाडून गुढी शेव घेऊन लगेच उडून, म्हणजे घास पण लगेच शिवला. असं नाही की आता ते भावा बहिणींना शेवटी किती केलं तर आता काय असं नव्हतं की दहा एकराच्या प्रॉपर्टी रानासाठी रोनासाठी काय कशा जीव अडकणार होता किंवा ह्याच्यासाठी होता. पण हेच तुम्हाला सांगते तिचं घर परपंचा भांडी कुंडी हे ती ह्यातच माणसाचं तुम्हाला सांगते गरीब माणसाचं कशाचं काय असतं जे असं त्याच्यात तुम्हाला सांगते आपल्या लेकरा बाळा ह्याच्यात आता किती काय झालं आणि किती काय नाही झालं तर तुम्हाला सांगते आईबापाची माया ही वेगळीच असते, बरोबर आहे का नाही? आईबापाचं ना आपल्या मुलांचं ह्याचं जर काय झालेलं असतं किंवा बाहेरचे माणसं जर आपल्या मुलांना बोलत असतं तर ते आईबापालाच राग येणार आहे, बरोबर आहे का नाही? तर असं तर भाऊ बहिणी आता तुम्हाला मला जी माझा निर्णय आता तुम्हाला सांगते तुमचं दाजीन मी तर थोड्या दिवस जरा इथंच थांबणार आहे आम्ही.
थोडं राहणार आहे आम्ही, हा. मला खराब ठीक आहे
आणि भरपूर अशा गोष्टी बी तुम्हाला सांगते, सगळ्या गोष्टीचं एवढं हे झालेलं आहे ना सांगू शकत नाही मी.
असं कसं हीच काही गोष्ट नाही की असं की आई आता झाल्या गोष्टी आता.
सगळ्या झालेल्या गोष्टी होत्या भाऊ बहिणीनं, आता ह्या अचानक झालेल्या सगळ्या गोष्टी होत्या. गॅसची टाकी बी संपली, सकाळी स्वयंपाक करताना गॅसची टाकी संपली, तर आता ही आईच्या घरातली गॅसची टाकी काढलेली आहे. कोणी ते पण त्याचा वालपा काहीतरी असा हे आहे, वालपा काहीतरी लिकेज झालेला आहे त्याचा.
वांगी झाला का बाबा, वांगी झाल्यामुळं काय
त्याला आता भरपूर असा पसारा पडलेला आहे, ती पसारा आवरायचा आहे.
आणि दुसरी गोष्ट तर आज आईचा तिसरा दिवस, ती रांगोळी काय असते ती आता काढायची आपल्याला. आणि आईचा घास पण शिवला भावा बहिणीने लगेच, म्हणजे तिनं असं तिनं तुम्हाला सांगते पाया पडले, तुम्हाला मी खरं ते सांगते, ज्या टायमाला तिचं हे होतं ना, ती जिवंत होती ना, ते म्हणतात का नाही माणसाचं तिला असं देव प्रत्येकाचं ते दर्शन घेतल्यासारखं देवाच्या पाया ह्याच्या, म्हणजे तिनं ती माणसांच्या पाया पडली पण तिनं कुणाचं पाया पडून घेतलेलं नाही शेवट. तिनं स्वतःहून तुम्हाला सांगते घास शिवला, ही झालं. त्यामुळं माणसं बी तुम्हाला सांगते तिथं आलेले सगळे म्हणजे आश्चर्य होतं हो जरा माणसं तुम्हाला सांगते हे अचानक ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या, परत माणसाला असं वाटतं की हे घास शिवतंय का नाही शिवत, हे आता हे करल ते तसं करल, असं काय सुद्धा नाही झालेलं. डायरेक्टली तुम्हाला सांगते ठीक आहे गेला होय.
हा शिवराज जिल्हा
आणि अजून मी भावा बहिणीने तुम्हाला सांगते, ज्यांनी बी आमच्या दुःखात तुम्हाला सांगते, ज्या भावा बहिणीने मनापासून तुम्हाला सांगते ते दुःख आमचं जे दुःख ते तुम तुमचं समजून, जे दुःख आम्हाला तुम्ही समजून घेतलं, परत तुम्हाला सांगते चार गोष्टी प्रेमाने बोलला, चार गोष्टी समजून सांगितल्या. आणि ज्या कोणी भावा बहिणीनं तुम्हाला सांगते बहिणींना माझं व्हिडिओ बनवले असतील किंवा काय केलं असेल ते व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्ही मला आधार दिला, त्याबद्दल खरंच मी मनापासून तुमचे आभार आहे.
बनवले असते आपण. धन्यवाद.
तर असंच समजून घ्या. आणि एक दोन जण आहे ते असे त्रास देण्याचा, तर त्यांना पण तुम्हाला सांगते त्यांना पण मी मनापासूनच धन्यवाद म्हणेन. त्रास त्रास देण्याचे ह्यानं का व्हायना पण तुम्ही तुम्हाला सांगते हे करताय, बरोबर आहे का नाही? तर असं त्याला भाऊ बहिणी शेवटी काय बोलताय आपण. फक्त मला एवढंच म्हणायचं की समोरच्याची मजबुरी समजून घ्या आणि सध्या परिस्थिती काय चालू आहे ही पण समजून घ्या. आणि थोडासा तुम्हाला सांगते आता आवीचा पण भरपूर भाऊ बहिणीला तुम्हाला सांगते भरपूर भाऊ बहिणींचं मला म्हणणं आहे की योगिता तू आवीला तुझ्या घरी घेऊन जा, तर मी भावा बहिणीने उद्या म्हणलं तरी आवीला घरी घेऊन जाते, पण त्यात आवीची पण तयारी पाहिजे. आता आज तुम्हाला सांगते बहीणसुद्धा घेऊन चालली होती माझी आवीला, आवीला माझी बहीण घेऊन चालली होती, पण आवी तुम्हाला सांगते नाही गेला. माझ्याबरोबर मी त्याला म्हणलं की तू का माझ्याबरोबर चल थोडंसं एक दोन महिने म्हणलं का थोडंसं त्याला हे होईल, पण ते म्हणतो की नाही मी इथं मी नाही म्हणतोय घर सोडून येणार.
हो म्हणलं काळीला तर म्हणलं
तर आता त्यांचं बी म्हणणं आहे थोडंसं आहे ह्यांचं बी मला म्हणत होतं की आता थांब जरा थोडे दिवस. तर असू द्या भाऊ बहिणींना आता इतकं दिवस केलं काय नाही. आणि आधार नेहमी माणसाला द्यावा, आधार कारण की समाजाने आपल्याला नावं ठेवली आणि जगदुनियाने जरी आपल्याला नावं ठेवली ना, कारण की ही जगदुनियाला समाजाला कुठल्या गोष्टी एवढ्या माहिती नसतात त्या, जी समोरून बघतो समोरून अनुभवतो ह्याच लोकांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात.
आधार दिला द्या, आधार द्यावा दिलाच पाहिजे.
आता राहिला विषय तुम्हाला सांगते जे त्याच्या परपंचीमुळे परपंचामध्ये जी ते होत्या, पण आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना बेतणार आहे कोणावर, आवीवरती. कारण की म्हणजे ती स्वतः आता त्याला तर एकटं कोणी सोडणार नाही बरं का भाऊ बहिणीनं, पण ती स्वतः त्याला असं वाटतं की मी आता ह्या सगळ्या गोष्टीतून एकटा पडलोय, असं त्याला वाटतंय. पण तो एकटा नाही किंवा काय नाही, आता त्याला साथ द्यायच्या टायमात तर सगळी साथ देते, त्याचा बी विषय काय नाही. पण आता थोडंसं त्याला करमून जास्तोपर्यंत किंवा हे होतोपर्यंत, त्याला सवय लागतोपर्यंत, कामात व्यस्त होतोपर्यंत तुम्हाला सांगते त्याला ती गोष्टी जरा हे होणार आहे, असा विषय आहे. तर त्याला असू द्या काळजी तर तुम्ही पण घ्या भाऊ बहिणींना.
काय बाबा
आणि आता थोड्या दिवस तुमचं जा दागिने इथंच
आता थोडा दिवस राहणार आहे बाबा.
बरोबर आहे का निदान. आता दहावा तेरावा हे म्हणतात ते काय अजून झाला नाही बरं का भाऊ बहिणी, तेरावा हे पण आता हे काय झालं, दहावा पण दहाव्या दिवशी असतो, पण त्यात विषय असा झाला की दहाव्याचा विषय असा झाला की आता हे ज्यांनी तुम्हाला सांगते खांदा ही जे दिलेला असतो ते तुम्हाला सांगते, मग खांदा ही दिल्यानंतर ना त्या माणसाला शिवा अशा वलडायला येत नाही त्या.
बोलला की नाही. हां
मग परत तुम्हाला सांगते कामाला जे जायचं असतं लोकांना, मग ते ज्यांनी खांदा दिला त्यांना कामाला पण जाता येत नाही ना शिवा ओलडून. त्यामुळे तुम्हाला सांगते मग ही आता प्रत्येक गावाचा एक वेगवेगळा रिवाज असतो भाऊ बहिणींनो. जसं आपल्या गावाचा रिवाज आहे तसंच ह्या म्हणजे जसं ह्या आमच्या गावाचा रिवाज आहे ह्या पद्धतीनंच तुम्हाला सांगते करायचा पुरेपूर त्यांनी प्रयत्न केला. तर मी तुम्हाला सांगते जे आता आईपाशी मी नाही ना म्हणतो दोन अडीच महिने झाले मी आईपाशी आहे होती आणि हाय मी आईपाशी. तर तुम्हाला सांगते जास्तीत जास्त मी सोशल मीडियावरती बघा तुम्ही जाऊन, मी आई बरोबर एवढे व्हिडिओ पण बनवले नाही तर दवाखान्यात सुद्धा किंवा असं पण, कारण की मला मला असं वाटायचं की कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ बनवायला लागला व्हिडिओ बनवायला लागला ना तर तुम्हाला सांगते लगेच असं वाईट वाईट बोलायला सुरू करतात, वाईट वाईट बोलतात, त्रासदायक बोलतात, त्रासदायक बोलतात. आणि तुम्हाला सांगते ज्यावेळेस ती होती ना माझी आई होती ना त्यावेळेसच तुम्हाला सांगते पा तिच्या दहाव्याची तिच्या बाराव्याची काही लोकांनी तयारी पण केली होती, ते सुद्धा तुम्हाला सांगते माझ्याकडे कमेंट आहे ते अजून. म्हणजे लोकांना बोलायचं म्हणल्यानंतर ते विचार करत नाही, ते फार दिसलं जीभ उचलतं ते टाळायला लागतात, मग ती मागचा मोर्चा अजिबात विचार करत नाही ती.
हां
आता हो का ज्यांनी कुणी बोललं त्यांच्या जिभेला पण यश आलं असंच म्हणायचं आपण थोडक्यात.
काय
होय. ते म्हणतात ना कावळा बसायला आणि फांदी मोडायला, असं असतं. त्यामुळं माझ्याकडे तर आहे ना म्हणजे असं ती जुनं काय हे असेल ना ह्याच्यामध्ये, आता नव्यामध्ये तुम्हाला सांगते सहसा जास्त माझ्याकडे बी काय आठवणी नाही त्या, कारण की मी ह्याच दृष्टिकोनातून तुम्हाला सांगते जास्तीत जास्त तिला व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न नव्हता केला. कशामुळं की आपण जर व्हिडिओ काढायचं म्हणलं किंवा हे करायचं म्हणलं तर लगेच काय म्हणतात माहिती आहे का, पैशासाठी आईला सहानुभूती मिळवत्यात, आईच्या जीवावर पैसे कमावत्यात, ह्यांना काहीच नाही, ह्यांना हे नाही, ह्यांना ते नाही, असं म्हणायचा प्रयत्न करतात. पण असताना आपण एक आता जेवढं तुम्हाला सांगते तिचं हे असेल तिनं स्वतःहून व्हिडिओ बनवलेलं किंवा काय केलेलं, हीच आता तुम्हाला सांगते आठवण आहे आणि त्यातूनच तुम्हाला सांगते आमच्या आई आम्हाला दिसणार पण आहे. शेवटी जे परमेश्वरानं घडवलं होतं ना त्या गोष्टी होणारच होत्या. आणि जे खरं मनापासून तुम्हाला सांगते मानत्यात, आई आईसाठी करतात, तीच लोक ही तुम्हाला सांगते एखाद्याच्या वेदना समजू शकतं. आणि ज्यांना म्हणजे माहिती असून पण काही लोक आहे ना असं त्रास देण्याचा प्रयत्न करतात.
हा.
तर असू द्या, देऊ द्या, आता शेवटी काय करायचं, जास्तीत जास्त तर आपण बोलू शकत नाही कोणाला. आणि मी तर नाही म्हणजे असं मी जास्त बोलायचा कोणाला प्रयत्न करत नाही, किंवा मी जरी कुणी असं वाईट वक्त जरी मला बोलायचा प्रयत्न केला तर मी कधी कुणाला म्हणजे असं वाईट मी सहसा जास्त बोलत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, ह्या ह्यानाच आपल्याला बोलायचं, ह्यानाच आपल्याला फेडायचं, असा विषय असतो. तर असू द्या चला, भरपूर असं तुम्हाला सांगते की संध्याकाळचं बी आपलं काम आहे हे करायचं आहे.
हो, काम संध्याकाळचं
घ्या तुम्ही पण काळजी भावा बहिणींना. तर मी तुम्हाला अजून बी सांगते, आईचा म्हणजे कावळ्यानं घास पण लगेच शिवला होता इसळाचा, लगेच शिवला, लगेच आम्हाला ते ह्याच्यापर्यंत जाऊ पण दिलं नव्हतं.
सुरुवात गावा.
जिथं तिचा अंतिम संस्कार झाला होता ना तिथं जाऊ पण दिलं नव्हतं आम्हाला. तोवरच इसळाचा घास पण शिवला होता कावळ्यानं.